नमस्कार, मी भगवान शेलटे, कोकणसाद लाईव्हच्या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मराठी माणूस म्हटलं की व्यवसायात कुठेतरी मागे दिसतो, नेहमी तो नोकरीच्या मागे असतो. मात्र नोकरीच्या मागे न जाता वेंगुर्ल्यातील वेंगुर्ल्यातले सुपुत्र दीपक सामंत यांनी आपल्या स्वतःच्या हिमतीवरती एक व्यावसायिक म्हणून आपलं वेगळं नाव निर्माण केलं आहे आणि त्यांच्याशीच आपण या त्यांच्या एकंदरीत प्रवासाबद्दल चर्चा करणार आहोत. तर कोकण साधमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार, आणि मी कोकण सादचा आभारी आहे की मला संधी दिली. मी एक आपले लहानसे अनुभव मांडलेले आहेत, ते लोकांपर्यंत इच्छा होती, योगायोगाने तुम्ही पोचवताय, त्याबद्दल कौतुक आहे.
नक्कीच सर,
दुसरं, सावंतवाडीसारख्या शहरात एखादा आपल्या कोकणात एवढा सुंदर स्टुडिओ बघूनही आनंद वाटला आणि त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद सर. सर, तुमच्या एकंदरीत प्रवासाकडे आपण येणार आहोत. सुरुवातीचा माझा प्रश्न, तुमचा जन्म वेंगुर्ल्यातला, बालपणाबद्दल काय सांगाल आणि तुम्ही आता एक व्यावसायिक म्हणून नावाजलेले आहात, तर व्यवसायाचं बाळकडू घरातनं मिळालं का, बालपणाविषयी काय सांगाल?
नाही, माझा जन्म एकोणीसशे त्रेपन्नचा, म्हणजे मी आता सत्तरी पार केलेली आहे. आणि माझा जन्म हा एका मोठ्या धंदेवाईक, त्यावेळच्या कीर्तिवान धनवंत अशा आणि संस्कार असलेल्या अशा घराण्यात झाला. आमची दीपक सोप फॅक्टरी वेंगुर्ला आणि दीपक सोप फॅक्टरी पाली अशा दोन फॅक्टऱ्या होत्या. त्याचे नाव फार प्रसिद्ध होतं. नाईन्टीन सेवन्टी फाईव्हचं गोल्ड मेडल पण आम्हाला मिळालं होतं. आणि मी स्वतः, मी आणि माझे भाऊ रवींद्र सामंत म्हणजे शाही शांतीवाले हे प्रेसिडेंट हॉटेलमध्ये त्यावेळी घ्यायला गेलो होतो. तो एक विलक्षण अनुभव होता. काय धंद्याचं बाळकडू बालपणीच मिळालं, धंद्यापेक्षाही लोकांत मिसळणं, लोकांसाठी काहीतरी करणं हे बाळकडू मिळालं. आणि मी तसा माझा इथल्या धंद्यात आमचा जरी मोठा असला तरी फॅमिली खूप होती. मी मुंबईला शिक्षणाला एल एल बीला होतो, त्यावेळी एक योग आला, ते तुम्हाला पुढे सांगितलं कसं काय झालं ते.
दुसरा प्रश्न आहे की तुमच्या त्या पुस्तकात उल्लेख आहेत की तुम्ही इथल्या शिक्षणानंतर मुंबईत गेला, मुंबईत कुठेतरी नोकरी केली, नोकरीनंतर असा कुठचा तरी एक प्रसंग आला, तुम्हाला बेळगावला जावं लागलं, हा नेमका काय प्रसंग होता, याबद्दल काय सांगाल?
हो, नाही, मी माझ्या वडिलांची आमची मोठी फॅमिली होती, येणारे जाणारे खूप होते, हे होते. त्या माझ्या वडिलांचे मित्र जे होते, आमच्या घरची स्टेटमेंट होऊन ह्याला जर त्यांना वाटायचं मी काहीतरी असा हे करेन म्हणून, त्यांनी मला त्यावेळी इन्कम टॅक्स इन्कम टॅक्स सगळ्यांनी नवीन आला होता. माझ्या वडिलांना मी बी कॉम झाल्यावर एल एल बीला ह्याला घाला आणि इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनरकडे, त्याप्रमाणे मुंबईला मी गेलो. रुपारेल कॉलेजमध्ये जॉईन झालो न्यू लॉला. मी एक दोन फर्ममध्ये आर्टिकलशिप म्हणजे सी ए, पण माझा तसं त्याच्याकडे लक्ष, मी एल एल बी पास होत गेलो. त्याच्यानंतर मी शिवसेना शाखेत थोडे दिवस काम केलं आहे, पासष्ट शाखा, मनोहर जोशी, सुधीर जोशी, थोडं काय केलं, पण त्याचे संबंध होते माझ्याबरोबर.
अच्छा,
मी तिथे भाजीचा धंदा, बाळ पाटील म्हणून माझा एक मित्र होता आणि त्याचे वडील गावावरनं भाजी पाटील, घाटावर कुठच्या भागाचा होता. आम्ही हॉटेलं, त्याच्यानंतर तुमच्या मॅरेज हॉल्स, मेस अशानं थोडंफार केलं.
अच्छा.
माझे मग घरचे लोक म्हणे पहिले तू शिक्षण कर, नंतर धंदे उद्योगाचं काय ते बघूया, ते राहून गेला. नंतर तो नापास झाला, तो कुठे गेला तो गेला. त्याच्यानंतर मी आमच्या वेंगुर्ल्यावरनं एक वॉशिंग पावडर त्यावेळी आमची किरण केमिकल म्हणून होती,
अच्छा.
तर त्याची <clears throat> बॉम्बेला आलेला होता, दादरला गोमांतकच्या हॉटेलच्या बाजूला एक रूम होती. आणि ज्याने ज्यांनी प्रॉमिस करून दिली होती की आम्ही विकतो, माझ्या भाऊची सासूरवाड मुंबईची, त्यांनी कोणीच काय केलं नाही. एक पाचच किलो माल गेला आणि जवळजवळ पाचशेच्या दरम्यान चारशे नव्वद किलो माल पडून होता पाच सहा महिन्यात. ते मी उचला उचला, मग मी प्रयत्न करून निरनिराळ्या ठिकाणी दादर स्टेशनवर निरनिराळ्या ठिकाणी ते विकलो. तो एक अनुभव असतो, तो एक कॉन्फिडन्स वाढवणारा असतो.
बरोबर.
ह्या लहान सहान गोष्टी पण त्या वयात होणं, म्हणून मी मुद्दाम सांगतोय, मला मोठेपणा नको आहे.
अगदी बरोबर.
त्याच्यानंतर <clears throat> माझे एक मित्र होते, मित्र म्हणजे घरचे परिचित होते, त्यांची मोझेक टाईल्स वगैरेला रॉ मटेरियल सप्लाय करणार फिरोजशाह मेहता, त्यांच्याबरोबर मी जाऊन मी <clears throat> ह्या सगळ्या थोडंफार ती लाईन शिकलो. एक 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 गोष्टी ह्या त्या माणसाने मला उभे शेरेटनमध्ये जेवायला नेलं आहे, गरवारेच्या कॅन्टीनमध्ये, वानखेडेमध्ये, म्हणजे मोठमोठ्या लोकांचे संबंध येऊन तुम्हाला थोडा दिशा ओपन होतात.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
ह्या तुम्ही सहवासात कोणात राहता तसं होत जातं. त्यानंतर मी इंडोकेम, माझा एक काँग्रेस अध्यक्ष होता नंदू नाईक म्हणून, त्यांनी एक, मी काय त्यावेळी मी थोडं खाली होतो सगळं, ए काय करू जा नोकरी कर की रे साहेब, मला नोकरी ते काय देणार आहे काय, असं मस्करीत चाललं होतं. त्याने इंडोकेम कंपनीला फोन फिरवला, एक जागा आहे काय रे, त्याचं मित्र होतं पर्सनल, उद्या पाठवून देतो.
अच्छा.
मला खरोखरच खात्री नव्हती. इंडोकेम ही German company, two days holiday, एकदम पॉश कंपनी.
German company. हो हो.
आम्ही तिथे लागलो आणि तो स्टाफ सगळा माझ्यावर भयंकर खुश होता, ह्याला परमनंट करायचं काय. आणि मला लिगल डिपार्टमेंट म्हणून सगळ्या डिपार्टमेंटला काम करत होतो मी.
अच्छा.
तेवढ्यात काय झालं काय की <clears throat> आमची बेळगावला माझा मोठा भाऊ आणि गुजराती एक मोठे शेठ होते, नाव घेत नाही, त्यांचं तिथे मोठ्या फॅक्टरी होत्या. ते माझ्या वडील काकांच्या, आमचे जॉईंट फॅमिली होती, वडील काका बिका, आणि त्या काळात आमचे सेपरेशन झालेलं, म्हणून तो माझा भाऊ तिथे गेलेला. त्यांनी <clears throat> ही फॅक्टरी आम्ही घालतो समजलं, आपण एक पन्नास टक्के पार्टनरशिप घेतली. आणि माझ्या वडिलांना किंवा सगळ्यांनाच आनंद झाला, एवढा मोठा गुजराती मनुष्य मिळाला म्हणजे. आणि त्यांनी प्रयत्न खूप निराळे केले. त्यांना एवढं लहान पोट भरण्यापुरता धंदा असा नव्हता, त्यांना कर्नाटक म्हणजे निर्मा, ते अहमदाबादचे होते, त्यांना निर्मावाल्यांची कॉन्टॅक्ट होतं, त्यांना आपण कर्नाटकचे निर्मा होऊ ह्या दृष्टीने त्यांनी प्रवेश केला.
बरोबर.
मग एक सुंदर गाडी, मोठमोठ्या लेवलला धंदा, सगळ्या पेपरला ॲडव्हर्टाईज, सिनेमा थिएटरला ॲडव्हर्टाईज, एक सायनिंग बोर्ड, असं खूप खूप करून त्याच वेळी निर्माची स्कीम आली, एका पॅकेटला एक अंगाची वडी फ्री.
अच्छा.
आणि अहमदाबादच्या जवळ पन्नास एक कंपन्या आल्या, कुठे चान्सच नाही. त्यांनी लॉस पीसला घाबरले असं नाही, खरोखरच चान्स नव्हता त्याच्यात.
आणि मग काय झालं, मी वडील वडील वेळी माझे सगळ्यांचा सल्ला, नातेवाईक ह्यांचं सगळ्यांचं घेऊन बंद करायला निघाले की बंद करूया. सत्याहत्तर साल, एकोणीसशे सत्याहत्तर सालात त्यांचे सत्तर हजार आम्ही द्यायचो होतो आणि जवळपास आमचे सव्वा लाख रुपये तरी असतील त्याच्यात. कशाचे मिसयूज जास्त झालेला होता किंवा ओव्हर एक्सपेन्स जास्त झालेला होता काय.
अगदी बरोबर. अच्छा.
आणि ते केबिनमध्ये बसणार हो, प्रॅक्टिकल ज्याने कोण आता माझा भाऊ जर ते बघतो त्याने थोडं गाईड त्यांना दिलं पाहिजे ना काय चाललंय ते. त्याने एक लाव प्लॅन लावले, असं झालेलं होतं ते. मग माझ्या वडिलांनी नातेवाईक एवढ्या मोठ्या शेडला जमलं ते हे काय करणार. माझा पहिला स्वभाव पहिल्यापासून मी क्रिकेट प्लेअर होतो, टेबल टेनिस प्लेअर होतो, ॲथलेटिकचे दोन लॉंग जम्प करत होतो. माझी क्रिकेटची बॅटिंग केव्हा व्हायची माहिती आहे, जर विकेट चार पडल्या तरच मी बॅटिंग करणार, जर विकेट नाही पडली तरच माझ्या बॉलिंगला विकेट पडणार. असं असं स्वभाव होता, म्हणजे थोडं काय नाही होत त्याला एक फाईट करायची.
बरोबर.
मोठी फाईट केली काय. आणि इथे एक वाक्य महत्त्वाचं आहे, प्रयत्नशील माणसाला परमेश्वर साथ देतो. त्याचं उदाहरण म्हणजे मी मी केलं नाही, ही जी म्हण आहे ती खरी आहे. मी फक्त सिन्सिअरली प्रयत्न केले, फार मोठ्या लेवलला नेले, फार म्हणजे फार मोठ्या लेवलला त्यावेळी नेले होते.
बरोबर. प्रयत्न केला. मग ती लॉसमध्ये गेलेली कंपनी म्हणजे एकदम.
नाही काय झालं, मी नोकरी सोडून आलो, वडील माझे तरी रेडी नव्हते, तुझी नोकरी म्हटलं असल्या नोकरी मी पन्नास मिळतो, हे इंडोकेमची नोकरी मला देऊ कसली, मला नोकरी कसली, मी मुंबईत काही करेन, मला काय असल्या नोकऱ्या वगैरे घेऊन बसलाय तुम्ही, आणि अशी काय माझ्या घरात पैसे पाठवायचे आहेत काय मला आता ह्याला नाही, असं माझी परिस्थिती परिस्थिती पण होती.
बरोबर.
पण माझी परिस्थिती काय आहे हे ओळखायला पण लायकी लागते ना माणसाची, सरळ बोलतो साहेब.
अगदी बरोबर. बरोबर.
तर मी म्हटलं ह्या नोकऱ्या इंडोकेम बिंडोकेमच्या नोकऱ्या वगैरे सोडा तुम्ही, नाही झालं वर्षभरानंतर मी माझं मी बघतो, फक्त ही बंद करूयाच म्हटलं. वाक्य महत्वाचं लक्षात घ्या, कोणी याच्यातनं शिका. सकारात्मक वडिलांना पण लहान वयात सांगितलं बंद करायचीच आहे पण जरा प्रयत्न करून बघ, नाही तर मी जर सांगितलं असं असं काय वडिलांना भांडण झालं नसतं.
बरोबर. अगदी बरोबर.
मग ते काय नाही, खूप अनुभव, खूप म्हणजे तो खतरनाक अनुभव आहे एक एक.
अच्छा.
मग मला एक मोठी संधी मिळाली, ती शॉर्टेजची संधी मिळाली की हे जे सगळे एवढे लोक आलेले होते हे ते करून त्या एक पेशन्स पेच, दुसरा एक शब्द आहे, हे पण खरं आहे, तिथे दिसलं.
अच्छा.
आम्हाला पर्याय नव्हता हो. हे सगळं अडकले होतं, त्याचा संसार होता आणि मी करणार म्हणजे करणार माझी जिद्द होती, अगदी शंभर टक्के शंभर टक्के, त्यात मोठेपणा बोलत नाही, मी सत्य बोलतो.
जिद्द होती.
काय होईल तर मी स्वतः सेल्सवर चालू झालं सुरू. कर्नाटक भाषा माहिती नाही, काय नाही माहिती, मराठी कानडी शिगेला वातावरण, तर म्हटलं एकदा डेअरिंग नाही केलं काय होईल ते होते. पण मग माझ्याबरोबर फक्त एक कन्नड बोलणारा मनुष्य होता आणि मी नंतर आता मी कन्नड बोलतोच, पण त्यावेळी कन्नडच नव्हतं, म्हणून आम्ही सिटी भाग थोडं हिंदी चालते असं एक दोन चार नमस्कारी सावकार आहे आराम रे ए नम नम नोड रे सर असं म्हणजे जरा मदत करा काय बरं आहे का असं, मग ते बरं रे बरं रे साहेब रे म्हणते नम्र लोक तिथले, आणि बाकी तो बोलणार मग पुढे, मग शेवटी पण आपण म्हणतो साहेब सहकार्य मारले, असं करून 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 ते वातावरण निर्माण मला जरा पर्सनॅलिटी होती.
अच्छा. अगदी बरोबर.
आम्ही कसं तुम्हाला आश्चर्य वाटेल आश्चर्य वाटेल काय करावं लागायचं ते. आम्ही आता तुम्ही एक दुकान आहे आणि आताच्या सारखं तिथे नव्हतं, त्यावेळी येणारं जाणं कमी, ठराविक माल विकणारे, तर आम्ही एक भांड्याची पावडर त्याचा रेट होता एक रुपया साठ पैसे. मग आम्ही काय झालं, पाच घ्या, आठ रुपये झाले. फिनेलच्या बाटल्या रेट असेल चोवीस रुपये डझन, आम्ही सांगितलं सहा घ्या, बारा रुपये झाले, वीस रुपये. आणि वॉशिंग पावडर एक चार पॅकेट दहा बारा क्रेडिट, विकलं तर चालवा नाही तर हे करा. कोणतंही मग दोनशे रुपयाचं घ्यायचं. सगळा टोटल माल विक्री शहर, हुबळी वगैरे तुम्हाला कल्पना नाही, मोठ्या सिटी आहेत. Hubli Bombay level competition city आहे, ती मी करत होतो, धारवाड करत होतो, तुमचं बेळगाव ह्या मेन सिटी आणि सगळं शहरी भाग, कारण आम्हाला खेडेगावला यायला कन्नड येत नव्हतं. जे असं करत करत गेलो, त्या ह्याचा तुमचे जे शॉर्टेज मला मिळालं ना, त्याचा मी कसा फायदा घेतला, वेळ होतो का म्हणजे कसा फायदा घेतला माहिती आहे, म्हणजे खरोखर कोणते शिकण्यासारखं आहे.
अच्छा, नाही नाही अगदी बरोबर. हां बोला.
जनरली शॉर्टेज आल्यानंतर आपण मराठी म्हणतो आहे, तो मला दुकानात गेल्यानंतर असं बोलला होता, आम्ही नाही साहेब या किंवा हिंदीत त्यावेळी पण आओ साहेब काय ते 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 गिल्टी येणार. शॉर्ट मार्केट एवढा होता, मी अंदाज घेतला शॉर्टेज काय, पहिले क्वालिटी खराब नाही करायची, किती विकू शकतो किती, असं सगळं ते आपल्या कॅल्क्युलेशनमध्ये केलं. हे ॲडव्हान्स ॲडव्हान्स लो साहब, एडवांस नहीं होना, मैं पहचानता हूँ आपको, आप उधर बड़े हैं, वो शॉर्टेज चार पाच महीने वाला, आपके दुआई से हम जीने वाले आदमी है. हे डायलॉगच भयंकर भरून जायचे आणि माल फक्त मी ओळखतो त्यांना पाठवायचं. नवीन माणसाने किती ऑन दिलं तरी नाही. हे माझे मोठमोठे व्यापारी, साहेब ने क्षमा, सॉरी साहब क्षमा करो, हम तुम आए थे, मेरे साहब आपके क्षमा कैसा, आप व्यापारी है, आप वो टाइम भी मेरे साथ अच्छा बोले है, मुझे याद है, आपको याद नहीं, करून पाठवून टाकायचो. आणि महिना दीड महिना जाऊन पैसे घ्यायचे. पहिलं पार्टी असं पैसे, पार्टीकडे माल आहे, म्हणजे शहरात हे फार मोठं असतं, पार्टीची ताकद गेली जाते.
अगदी बरोबर.
माझा नीला ब्रँड ह्या सगळ्यांच्या पुढे चालत होता, हे जे आता नावं घेत नाही, माझा माल पुढे चालत होता. मग या स्कीम त्यांनी आणल्या आणल्या आणि तरी आम्ही चालवलं शेवटपर्यंत.
अच्छा, अगदी बरोबर. अजून एक प्रश्न, तुम्ही मगाशीच म्हणाला की दादर स्टेशनला वगैरे सुद्धा माल विकत होता, नंतर सेल्समनचं सेल्समनचं सुद्धा काम केलं. म्हणजे आता कुठेतरी मराठी माणूस म्हणजे जी मुलं आहेत त्यांना खरोखर गरज अशी लाजतात, ही लाज सोडून म्हणजे या व्यवसायात हाच महत्त्वाचा मुद्दा असतो. हे कसं शक्य झालं आणि काय सांगणार?
तुम्हाला जरा ह्याच्या डिफरंटवर सांगतो, आताचाच विषय सांगतो थोडासा, म्हणजे आपण चर्चा म्हणून घेऊया, इंटरव्ह्यू म्हणून घेऊया. वेंगुर्ल्याला माझा माजी विद्यार्थ्यांचा एक ग्रुप आहे, त्याचा प्रमोटर मीच आहे, पण आमचे आम्ही त्या कॉलेजला इथे सात वर्ष चालतं, आम्ही दोन सव्वा दोन लोकांनी कॉम्प्युटर लॅब दिलेली आहे आणि ते पण आमच्या लोकांनी काढून, बाहेरचे पैसे घेतले नाही. ते सोडा, माझा पुढचा प्लॅन काय होता, अर्न अँड लर्न, कारण मी फॉरेनमध्ये राहिलेलो आहे, ऑस्ट्रेलियामध्ये तिथल्या विद्यार्थ्यांचे संबंध आहेत, गेलेल्या लोकांचे संबंध आहेत, कित्येकांना मी ऑस्ट्रेलियात येणाऱ्यांना मदत करून केलेली आहे, म्हणजे कॉन्फिडन्स आम्ही आहोत बाबा या. माझा इथे मुद्दा काय होता, वेंगुर्ल्याला जो मुलं आहेत शाळेतली ऑस्ट्रेलियातली, त्यांनी अर्न अँड लर्न शिकावं.
ओके,
अर्न अँड लर्नचं तुम्हाला आयडिया ते सांगतो, चुकीची असेल मी म्हणत नाही. मी काय म्हटलं, भाजी कांदा बटाटा बेस, कारण मला गोव्याला जो माल जातो, जो पाठवतो पंचवीस ट्रक लोड, त्याचा मॅनेजर हा माझा चांगला परिचय. त्यांना म्हटलं साहेब आम्हाला जरा मदत केली पाहिजे. हो तुम्हाला कसली मदत? म्हटलं आमच्या विद्यार्थ्यांनी जर ठरवलं तर म्हटलं असं हे त्यांनी शिकावं. तर बघितलं तर तिथे नाही जो काय तिथे ते मराठी माणसाची गोष्ट खूप निराळीच आहे. आता मुंबईत आम्ही विकली म्हणजे काय, मी जे जिंकलो मॅच ती ह्याच्यातच जिंकलोय. लाज म्हणजे लाज भीड, मी कोण दीपक सोबवाला आहे हे कधीच वाटलं नाही. मी सायकलने फिरून केलेलो आहे, अजून आठवण लोक करतात. आणि हे तुमच्याकडे जे हे आहेत ना, हे चुकीचेच मार्ग म्हणून तर मला पुस्तक लिहावं लागलंय. कोणीतरी शिका
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
की मला मोठा, मला मोठेपणा कमीपणा मी कधी मानतच नाही. आधी पहिला मोठेपणा कमी काय कल्पना आहेत तुमच्या, आणि तुम्ही ठराविक लोकात राहिलं तर मोठे लोक किती आहेत ते तुम्ही बघितलं नसाल. जग हे मोठं एक हे आहे, पण तुम्ही मला करायचं आहे ना, पहिला कोणतरी शिकलं पाहिजे.
अगदी बरोबर.
आम्ही त्यावेळी आम्हाला काय कानडी भाषा प्लस सतत भीती कानडी मराठी वादाची.
वादाची, अगदी बरोबर,
आम्ही फक्त तुम्ही काय वाईट केलं तर ते वाईट नाही बोलणार, हा साहेब आप अच्छा बोला का इसलिए मैं सुधर क्या बोलणार, असं उलट होतं. कारण तुम्हाला एकदा अंतर्मनातनं जिद्द निर्माण झाली ना, तुम्ही करता आणि परमेश्वर एक हजार एक टक्के साथ देतो.
अगदी बरोबर,
आता माझं पुस्तकातले मला शंभर पानं कमी करावी लागली आहेत आणि माझं पुस्तकच म्हणजे नव्हे, मी अजूनही कोणाला गाईड करू शकतो.
अगदी बरोबर. काय अजून काय कारण असतील मराठी माणूस व्यवसायात मागे असण्याचं? हे लाजेचं झालंय, अजून कोणती कारणं?
आ एक मिनिट, आता तुम्ही जे सांगितलं, मी पुस्तकाकडे जो वळलो ना की मराठी माणसाची एक पिढी केल्यानंतर दुसरी पिढी कोलॅप्स होते, हे अगदी म्हणजे माझ्या नजरेत शंभर. आता मी हीच फॅक्टरी थोडं घरचंही सत्य सांगून टाकतो याच्यात, ब्याण्णवमध्ये सोडली, वर गेली, नंतर कोणाला काय नसते हो तुझं काय, मला हे सगळ्या ठिकाणी आहे कॉमन. मग माझ्या ज्या भावाने घेतली त्यांनी सहा महिन्यात ती बंद पडली, बंगले बिंगले विकले. हा एक होता. माझं इथे जे काही लोक होते माझ्यात नात्यातले, आता नाव त्यांचं तेच झालं. मी मराठी माणसांचे कितीतरी ठिकाणी बघितलं कोलॅप्स, माझ्या जवळच्या लोकांचं बघितलं. कुडाळ एम I D C झाली तर किती लोकांनी धंदे केले, म्हणजे वडिलोपार्जित नसले तरी त्यांना कोणती पद्धतशीर गायडन्स दिला नाही, पुस्तकी गायडन्स टिकत नाही तो. माझ्या ह्याच्यात इन्सिडन्स आहेत. डी I सीचा मी डी I C ज्यावेळी मुलांना तयार करत होती ते माझ्याकडे होतं, मी रॉ मटेरियल सप्लायर मी होतो, ते मुद्दाम तुम्ही पण वाचा पुस्तक माझं.
अगदी बरोबर, वाचेन.
डी I सीला मी त्यांना कसं ते फॉर्म्युले देतो, तुम्ही बोलून सांगितलं तुम्ही ह्या विद्यार्थ्यांना हे करताय म्हणून, तो वाचण्यासारखा पार्ट आहे. बायकांना जे ट्रेनिंग शिकवतात ते माझ्याकडे येत होते डी I सीचे. डी I सीने माझ्याकडे पन्नास बायका पाठवलेल्या होत्या. डी I C म्हणजे डिस्ट्रिक्ट इंडस्ट्री सेंटर हुबळी, की ह्यांना मार्गदर्शन करा म्हणून. त्याचा मुद्दाम इन्सिडन्स वाचतो मी, अगदी गमतीशीर लिहिलेला आहे तो हे थोडासा. याच्यात काय शिकणार कोण? गव्हर्नमेंट ठीक आहे त्याचे, पण आमच्यासारखे कोणतरी त्यांनी जर त्यांची ऐकायची तयारी असेल तर सुरुवात लहान केली पाहिजे. सुरुवात एकदम मोठं होणार म्हणून कधी होत नसतं. अशा बऱ्याच गोष्टी. आणि मी जे ज्यावेळी बघितलं मराठी माणसाला धंदा करता येत नाही, हे शाप चूक आहे. मी कितीतरी लोक दाखवतो जे त्यांच्यापेक्षा आहेत, कर्नाटकात मी खूप बघितले, त्यांना फक्त मराठी ह्या लोकांना माहीत नाही, मी कितीतरी बघितले. मराठी माणसाला धंदा करता येत, धंदा हा एक जात आहे पहिले ती, त्यात मी पण असू शकतो.
अच्छा,
तुम्ही कसं शिकता दुसऱ्याकडनं, तुमच्यात कशी नम्रता आहे, कस्टमर is always right. आता तुम्ही काय मला वाद कशाला, मला तू माल घेतलास की माझं काम संपलं ना, असे एक काही त्याचे भाग आहेत, काही रिवाज आहेत, ते आम्हाला माहीत नसतात. आम्ही काय करतो, गाव पातळीवर धंदे करतो. गाव पातळीवर नक्कीच तुम्ही मास्टर असता, पण गाव पातळीवर, पण तोच फायनल तुम्ही ज्यावेळी कोणाशी बोलता किंवा तुमच्या लोकांत बोलता ते फायनल मानलं जातो.
अगदी बरोबर.
पण एखाद्या शहरात जाऊन धंदा, निराळ्या भाषिक प्रांतात करणं, देश देशातल्या विधेयच्यात करणं, हे मी बघितलं म्हणून मला लिहावलं. मला जे समजलं ते माझं बरोबर असे म्हणत नाही, मी तळमळीने लिहिलेलं आहे सगळे, लक्षात आलं.
नाही, अगदी बरोबर. तर तुम्ही आता उल्लेख केलात की परंपरागत जे व्यवसाय अगोदरच्या पिढीने सक्षमपणे सांभाळलेला व्यवसाय पुढची पिढी सांभाळू शकत नाही, हे नेमकं
चांगला प्रश्न विचारला तुम्ही, विसरलो होतो मी.
नक्की म्हणजे कारण
मग आम्ही त्याचं कारण शोधलं, मी याची सगळीच कारणं शोधलेली आहेत की मराठी मनुष्य कुठेही बघा तुम्ही, म्हणजे मी काय तसं मी माझ्या लेवलला खूप मागे राहिलेलो, खूपच, जे मी केलं त्या मनाने. पण मला काय पैसा म्हणजेच यश असं मी मानणाऱ्यातला आजही नाही, त्यावेळी नव्हतो. पण माझी इंडस्ट्री खूप मोठ्या लेवलला गेली असते, मी कधी पैसे पैसे करत बसलो नाही. याचं मेन कारण आहे, आम्ही भावना आणि व्यवहार हे सेपरेट ठेवायचं असतं, हे कधी धरतच नाही. अरे तो काय म्हणेल, आई मग सांगणार, अरे त्याला दे, तो भाऊ आहे. आता समजाच कसं आपल्याकडे होतं, माझे वडील आहे, आम्ही एक तीन चार भावंड आहोत, तर एक कोणतरी सिन्सिअरली करत असतो, बाकी ते फिर मित्र घेऊन फिरत असतात, हे असतात, मग बायका आल्या की माझं तुझं होतं. वडला लोकांनी वगैरे सिस्टमॅटिक बसून द्यायचं असतं. मग वडील नाही, त्यांच्यात भांडणं नाही व्हायची, म्हणजे माझ्या मालवणी भाषेत बोललंय, आमच्यात ते बरं, आमच्या भावाभावांचं आहे ना ते सगळ्यांचा व्यवस्थित. मग आई पण सांगणार ते उगाच एकमेक आपल्यालाच, म्हणजे ह्यांना त्यांना एकमेकाला सेपरेट करून बोलण्याच्या भावना तोडता येत नाही, व्यवहारात आणता येत नाही, त्याचेच प्रयत्न. तुम्ही बघा ना किती महाराष्ट्रीयन धंदेवाईक झाले, काय थोडे धंदेवाईक होते काय, मोठ्या लेवलपासून बघा तुम्ही. कारण बाकी ठिकाणी कसं असतं, आता रिवाज कसे आहेत हे जे धंदे आहेत, मी कमीत कमी शंभर मारवाड्यांना हे विकलेलं आहे,
नाही त्याच्याकडे येणार म्हणजे गुजराती मारवाड्यांनी आपल्या मराठी माणसात नेमका काय फरक जाणवतो तुम्हाला?
नाही जमीन आसमानचा फरक आहे, म्हणून तर मला लिहावं लागलेलं आहे. आता हे लिहिलं ना त्याच्यात मी त्यांना
मग त्याच्यातले ऑब्झर्वेशन तुमचे काय आहेत महत्त्वाचे?
आता तुम्हाला ऑब्झर्वेशन साहेब कसं सांगायचं माहिती आहे, पहिले हे लोकांनी आज धंद्यात आलेले नाही आहेत, हे पिढ्यानपिढ्या, म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे मी एका पुस्तकात शिवाजी महाराजांपासून हे धंदे करत आलेले आहेत. ह्यांच्या पहिल्या पिढ्याने बराच मार खाल्लेला आहे. ज्यावेळी शहरं डेव्हलप झाली, ज्यावेळी धंदे उद्योग डेव्हलप झाले, ज्यावेळी कॅश वाढली, त्याच्यानंतर सगळ्यांना धंदे दिसायले. त्याच्या आधी कोणाला धंदे दिसले का? धंदे कधी दिसले का? आता तुम्हाला खूप त्यांचा पैसा, पण त्यांनी किती मेहनत केलेली आहे आणि ते सकाळी सात आल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत काम करत असतात. दुसरं काय, त्यांचं इंटरनल बँकिंग असतं. त्यांच्यात इंटरनल बँकिंग म्हणजे काय?
फायनान्स.
फायनान्स हा मुद्दा मेन आहे, कोणाला माहीत नाही. कारण मी मॅक डिटर्जंट लक्ष्मीबाई पसंतचा डिस्ट्रीब्युटर, धारा कंपनीचा, ज्योती साबणचा धारा, त्याचं माझे अगदी घरचे माझ्या घरापर्यंत येऊन गेलेली माणसं आहेत ती, केवढी तरी मोठी माणसं, स्वभाव असतो याच्यावर. मी ह्या लोकांना, माझे सगळे सप्लायर होते ना, सगळे गुजराती होते, रॉ मटेरियल सप्लायर, काय त्यांचे स्वभाव, एकदा पटला की मनुष्य, हे लक्ष्मीबाईला कित्येक लाखाचा माल विदाउट बिल पाठवत होते पहिले ॲडव्हान्सवाले, अरे सामान अच्छा आदमी, असं तुम्ही रेप्युटेशन तयार करा. तर त्यांच्यात इंटरनल बँकिंग म्हणजे कसं आहे, तुम्ही कुठच्याही मार आम्ही मारवाड्यांचे दोष फक्त काढू, मारवाड्यांचे गुण बघा तुम्ही, तुम्ही काय बघितलं आहे ते त्यांची परिस्थिती, तुम्ही जरी गेला तर तसं काही गोष्टी कराव्या लागणार आहे. गिऱ्हाईक तशी पुढे हो, हो काय सक्सेस करणं मला महत्वाचं आहे, मला नाही कोणाला फसवायचं, मग तुम्हीच त्या लेवलचे तर मी काय करणार आहे.
अगदी बरोबर.
हे जे लोक करतात ना त्यांचे गुण तुम्हाला मार मारवाड्यांचे, मारवाडी लोकांनी किती मोठा, मारवाडी काय गुजराती काय, हे जे धंदेवाईक म्हणतो, मारवाडी तोंडात ना शब्दाला, हे जे लोक आहेत ह्यांनी जर मला समजी माझी एक पावडर घेतली त्यांनी, कुठचाही तो ब्रँड असेल, तर त्यांना मी आज आज घेतले, नंतर नंतर पैशाची खूप गरज लागायची, मार्जिन कमी झालं, आम्ही सेपरेट झालो होतो काही ठिकाणी, असाच काळ कधी राहत नाही. मग आम्हाला आज शनिवारी मिळालं गेलं, सोमवारी पैसे लागायचे. कितीही पैसे असू देत, कुठच्याही मारवाड्याकडे जावा तुम्ही, त्याने ऑर्डर दिली तर पैसे मिळणार म्हणजे मिळणार. रात्री आठ वाजता जावा, दहा वाजता जावा, तर सकाळी आठ वाजता जावा, एक हजार एक टक्के, एक हजार एक टक्के.
कमिट ते पूर्ण पूर्ण करतात.
त्याच्यामुळे ही तुलना चुकीची आहे.
म्हणजे मारवाड्यांकडनं मराठी माणसांनी कमिटमेंट शिकली पाहिजे.
न सगळंच शिकलं पाहिजे. अकाउंटिंग आपल्याला किती लोकांना माहीत असतो अकाउंटमध्ये काय लिहितात, कसा लिहितात तो, त्या लोकांना तो चौथी पाचवी असतात तर संध्याकाळची कॅश टाली असते, दोन नंबरची वही रेडी असते, रेड पडल्या तर काही मिळत नाही त्यांच्याकडे. हे अनुभव आहे ना, मी माझे अनुभव सांगतोय ना, तर कुठे एखादा म्हणजे असं काय बोलायला, माझे अनुभव आहे ते, मी त्यांच्यात वावरलेलो आहे. आणि त्यांचं इंटरनल बँकिंग म्हणजे काय, समजा आता तुम्ही एक मनुष्य, आपण धंदेवाईक म्हणा, मारवाडी नको, त्यांनी दिलेले आहेत सबंध बेळगाववर पैसे दिलेले आहेत, त्यांचं एक व्याज म्हणजे त्यांचं नॉमिनल बँक टाईप व्याज असतं, काय हे विदाऊटचे पैसे असतात, दिले आणि त्यांनी सांगितलं मी बेळगाव सोडून, ते कुठे जातात परत, आठ दिवस आधी सांगितलं की पंधरा दिवस मी सोडून चाललोय बेळगाव, माझे पैसे आणून द्या, हंड्रेड पैसे त्यांच्या कम्युनिटीनं परत येणार.
अच्छा,
आमच्यात काय होईल सांगा तुम्ही.
म्हणजे विश्वासार्ह.
मी वाईट म्हणत नाही आमच्या लोकांना, पण मी वाईट असं म्हणत नाही, आमच्याकडे तो बिझनेसचा एक सेन्स, आपलं गाव सोडल्याशिवाय आणि आपल्या गावातून बाहेर गेल्याशिवाय हे सगळे सेन्स येत नाही. म्हणून मी फोर सी लिहिले, बघितला मनोगतमध्ये फोर सी, टू एफ ही बेस आहे पहिली.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
फोर सी म्हणजे cooperation, contribution, compromise and coordination. Two F म्हणजे फॉरगेट अँड फॉरगिव्ह.
आम्ही एवढे एवढे करून भांडणं करत बसणार. अरे जाऊ देत ना, बोललं आपल्याला काय करायचं ना, आपण धंद्याला बसलेलो, सेल करणं माझं काम आहे.
अगदी बरोबर.
त्याचं बोलणं काय शंभर जण येणार, पण ते धरून बसायचं, वाद घालायचे, हे चुकीच्या गोष्टी आहेत.
नाही, आता तुमच्या बोलण्यात एक मुद्दा जाणवला की मारवाडी लोक किंवा अजून दुसऱ्या कम्युनिटीचे लोक बिझनेसमॅन म्हणजे ती एक आपल्याच समाज बांधवांना पुढे जाण्यासाठी मदत करतात.
हे बिझनेस म्हणून बाप जे खरं धंदे
इंटरनल बँकिंगचं तुम्ही आता उदाहरण सांगितलं, तर मराठी माणूस जो एक टीका केली आहे ते खेकडा वृत्तीचा आहे, ह्याचा अनुभव तुम्हाला कधी तुमच्या व्यावसायिक जीवनात आला काय?
नाही. बेसिकली माझा एक भाग काय होता माहिती आहे, आपल्याकडे जिथे जायचं नाहीये त्यांचं मनावरच काय घ्यायचं नाहीये. आणि तसं माझा मराठी लोक खूप कमी संबंध आला. म्हणजे मी सिंधुदुर्ग मार्केट केलं, ते सगळे चांगले, सिंधुदुर्गमध्ये खूप चांगले लोक आहेत ॲज कम्पेअर टू माणसं म्हणून सिंधुदुर्गमध्ये खूप चांगलं आहे. आणि सिंधुदुर्ग खरोखर गाईडलाईन पाहिजे. आता आता कॉम्पिटिशन वाढत चाललं आहे, पूर्वीचे दिवस नाही राहिले, बाहेरचे लोक आता धंदा करायला लागले, टिकणं खूप कठीण आहे.
न नक्की म्हणजे आता सिंधुदुर्गात बाहेरचे गुजराती मराठी येऊन धंदा करतात, त्याबद्दल काय सांगाल, काय तुमचं ऑब्जेक्शन आहे?
नाही मग त्याच्यासाठी लिहिलो ना मी. मी लिहिण्याचं काय, जर हे करत होते त्यावेळी कधी लिहायला गेलो का? एक एक मोठे मोठे सेट इथे झालेले होते त्यावेळी कधी. आता तुम्ही नाही टिकणार आहात. तुम्ही पहिलं संघ म्हणजे एकमेकाला परचेस, जॉईंट परचेसला पहिलं आलं पाहिजे. हे करतात म्हणजे काय, ह्यांचे जॉईंट परचेस असतात, दहा दहा लोक मिळून करत असतात. आणि काही कंपन्या ह्या मोठं मार्जिन देतात एवढा माल उचलला तर. अर्थात हे ऐकलेल्या गोष्टी आहेत, म्हणजे वावरलेल्या, मी काय कधी त्या गेलो नाही. तुम्हाला सांघिक शक्तीने आलंच पाहिजे.
अच्छा,
धंद्यात खूप गोष्टी आहेत, खूप म्हणजे खूप गोष्टी आहेत. तुम्ही ब्रँडेडच ब्रँड बघता, असे अनब्रँडेड ब्रँड कमी रेटमध्ये. मी व्हिएतनामला होतो, आता मी ऑस्ट्रेलियाला होतो माझं पुस्तक हे केल्यानंतर व्हिएतनाममध्ये मी चक्रावून गेलो सोळा सतरा दिवसांनी. माझ्या मुलीला, माझीच मुलगी ती, तिलाही आवड सगळ्या बघत होतो. अहो बायकांचा काय सहभाग आहे धंद्यात. मी आलो आणि किरण, किरण म्हणजे माझा पुतण्या, म्हणजे तुमचे मंत्री उदय साहेब आहेत त्यांचा भाऊ, त्याला मेसेज केला, किरण मला तुझ्याशी बोलायचं, त्यांचा पाठव, मी कामात होतो. मग किरणला मी सांगितलं व्हिएतनाम पॅटर्न इथे तुम्ही जरा काहीतरी आणा, तिथली एक फिल्म काढा किंवा डेव्हलपमेंट ऑफ टुरिझम हे तरी प्रत्येकाने बघा, कारण आपला कोकणसारखं व्हिएतनाम आहे.
कोकणसारखं आहे,
हां, आता मी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड वगैरे राहिलो, पण तिथे कसं सगळं आर्टिफिशियल, हे नॅचरल, माणसं एकमेकांशी संवाद साधणारी, तुमचं नारळ शहाळ्याचं पाणी, उसाचा रस, केळी, पेरू, अननस, कलिंगड हे सगळे पदार्थ, राईस, पाऊस.
बरोबर.
आम्ही खेड्यांपाडी फिरलोय साहेब. सपा गाव आहे, त्याच्या बाजूला एक आम्ही पुरं विलेज त्यांचं जो सगळं जंगलातून त्यांचे संबंध कसं विलेजमध्ये चालतं हे बघणार. आणि बेसिक काय आहे की तिथे कायदा पाळला जातो, तिथे सिस्टीम पाळली जाते. हे सिंधुदुर्गात एक मी आणणार आहे, तो विचार चाललेला आहे माझा.
नक्की नक्की सर, त्याच्यावरतीच प्रश्न विचारतो की तुम्ही आता इथल्या कल्चर, इथल्या निसर्गाबद्दल बोललाय, पण कुठेतरी ह्याच्यावरती आता आक्रमण होते, म्हणजे शहरी संस्कृती कुठेतरी कोकणात यायला बघते आणि जे आपलेच ज्या परंपरा आहेत, आपला इथला निसर्ग आहे, ह्याच्यावर कुठेतरी ती गदा येते असं वाटतंय का तुम्हाला? याबद्दल काय सांगाल?
नाही, माझा तेवढा स्टडी नाही, पण सिंधुदुर्ग आणि स्पेशली वेंगुर्ला, कालच मी एक तुमच्याकडे नसेल एक जो डच वखार म्हणून म्हटलं, म्हणजे माहिती आहे, ऐकून माहिती आहे, डचांचं जे सोळाशे एकतीसमध्ये बांधलेले आणि मला वाटतं शिवाजी महाराज राहिलेले, तिथे मला लिगावत म्हणून आहेत, त्यांनी ते काम केलं, ते घेऊन गेले होते.
नक्की.
त्यावेळी तिथे फॉरेन पण माणसं, त्यावेळी मी सांगितलं की मला बाकी माहीत नाही पण सिंधुदुर्गसारखा टुरिझम, वेंगुर्ल्यासारखा तर टुरिझम कुठेच होऊ शकत नाही. माझा पहिला जो प्रयत्न राहील तो वेंगुर्ल्याला टुरिझम फुल फ्लेजमध्ये आणणं. अर्थात मी नाही करू शकत, मी विचार करून जोडणी करणार आहे माणसांची, मी विचार देऊ शकतो, मी जोडणी करून देऊ शकतो.
अच्छा, अगदी बरोबर.
हा असं आहे.
नक्की नक्की. तर वेळ संपत आली, शेवटचा प्रश्न आहे. तुमची मुलाखत आमची दर्शक.
हा एक मिनिट, माझ्या पुस्तकात वाचण्यासारखं जर का आहे, अगदी सत्य अनुभव लिहिलेले आहे, नशीब आणि ज्योतिष याच्यावर सत्य अनुभव टाकलेला आहे. दुसरा एक माझाच आतेभाऊ, त्याचं नाव बदललेलं आहे मी, त्याने शून्यातनं म्हणजे काय केलं विश्व, सामान्य विश्व नव्हे काय, आणि सरळ मार्गाने, आणि तो कसलंही त्याला व्यसन नाही. तिसरं, माझ्या सासूरवाडीला एक लक्ष्मण म्हणून त्या गरीब घराण्यातली तुमच्यात ठेवा, घरची कामं करून घ्या, शाळेत घाला, आणि समजा त्याला माझ्या मुंबईला सासऱ्याने आणलं, सासूबाईने, माझ्या सासऱ्यांचे जरा होल्ड होतं पोलीस स्टेशन लोकाबिकात, ते राजकारणात होते, त्याने शाळेत घातलं, दहावी नापास झाला तो. त्याने परत त्याने रिक्षा घेऊन दे, रिक्षातनं त्याने दोन टेम्पो केले, एकाचे टेम्पो घेतले, अकरा बसेस होत्या त्याच्या, आणि तेवढाही तो हमाल हे ते हे रिक्षावाले टेम्पो राहून व्यसन बिसन कसलंही नाही. तो अनुभव वाचण्यासारखा आहे. दारू माणसाचं काय करू शकते तो एक मी अनुभव घातलेला आहे की माझा एक मित्र, नाव नाही घेत, मित्रानं सप्लायर होता पण नंतर माझे मित्र झाले, की ज्याचा फिरोजशाह मेहता रोडला ऑफिस होतं, नल बाजारमध्ये गोडाऊन होतं, माहीम शहरासारख्या ठिकाणी दोन फ्लॅट होते, ते अत्यंत वाचण्यासारखं आणि हृदयावर कोरण्यासारखे. आणि एक मी अनुभव टाकलाय की अनुभवानं ज्ञान खोटे आहे. मी तिथे कुलकर्णी काय नाव घातले पण ते नाव दुसरं आहे. एक पोरगा चोवीस पंचवीस वयाचा, कोरा गोमटा हिरो खानापूरचा, सारस्वत समाजातला, म्हणजे वा शिकलेला सवरलेला, म्हणून मी समाज म्हणतो, समाज त्याने खोळासारखं प्रॉडक्ट काढलं, टूथ पावडर, आणि मी त्याचं कोकण आणि गोवा दोन वेळा सेल करून दिलाय फुल गाडी. एवढा लॉसमध्ये गेला तो, त्याचा अनुभव टाकला, शेवटी घरातनं बाहेर काढले. त्या काळातले तीन लाख रुपये त्यांच्या फॅमिलीला भरावे लागले. मग मी त्याला एका माझ्या मित्राकडे लावून दिले. मग पुढे कुठे गेला, बाहेर काढाव्या लागल्या. म्हणजे तुम्ही म्हणाल की नुसते कागदी घोडे नाचवून आणि अनुभव न घालता हे का घातलो, दुसऱ्या कोणाचं होऊ नये म्हणून. मला कोण हारतुरे घालण्याची मला जरूरत नाही, दुसऱ्या कोणाचं होऊ नये. ती अवस्था काय होते आम्ही बघितलेली आहोत. आणि देवाने आम्हाला नाही नाही काही नाही काहीतरी दिलं ना, तेवढे तरी दिलं, कुठे त्याचे आशीर्वाद आहेत ते तरी थोडे फेडूया, असं असं तो विषय असतो.
अगदी बरोबर.
बोला त्याला.
नक्की. तर शेवटचा प्रश्न, आता वेळ संपत आली. व्यवसाय देणाऱ्या नवीन तरुणांना, स्पेशली कोकणातल्या तरुणांना काय आवाहन कराल तुमच्या माध्यमातून?
नाही, मी आव्हान असं काय करत नाही. ज्याला कोणाला काय करायचं आहे त्याने मला कधीही फोन करावा कोकणातल्या, त्याची परिस्थिती काय, तो काय करू शकतो काय. आणि एक लक्षात घ्या, कोणाला कोण घडवू शकत नाही.
मी माझ्या जवळच्या माणसांना निरनिराळ्या प्रकारचे करून दिले. तुमच्या जर काहीतरी करण्याची अपेक्षा, थोडं तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्ही मला तुमची अडचण सांगितली पाहिजे, मीच सगळं करून देऊन होत नाही. लक्षात आलं की नाही? पण मनुष्य घडू शकतो, नथिंग is impossible.
अगदी बरोबर.
हे शंभर टक्के शंभर टक्के तुम्ही तुमच्या कुवतीचं योग्य मार्ग मूल्यमापन केलं पाहिजे. काय त्याच्यानंतर आपली मूल्यमापन केल्याचे दृढ दृढ निर्धार पाहिजे, मी हे करणारच म्हणून, आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी एक मानसिक तयारी पाहिजे, मी हे करणारच आहे. निर्णय लोकांकडनं मार्गदर्शन बघत बघत गेलं पाहिजे. जीवनात बघून आणि दुसऱ्याचं ऐकून घेऊन बरंच शिकायला मिळतं.
नक्कीच नक्कीच. खरं तर मराठी माणूस खूप मागे दिसतोय, पण सरांच्या अनुभवातून नक्की मुलाखत बघून अनेक मराठी तरुण प्रेरणा घेतील आणि जो व्यवसायात जी अस्थिरता आहे आणि जो काय युवकांना कमीपणा वाटतो, लाज वाटते, ती सोडून नक्कीच या मुलाखतीतून प्रेरणा घेऊन आपले अनेक तरुण पुढे येतील असं वाटते. सर, तुमच्या प्रयत्नांना यश मिळो. खूप खूप धन्यवाद.
ओके, नमस्कार, thank you very much.
Okay.